नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, दिवसाची सुरुवात ही जशी सुंदर आणि आल्हाददायी व्हावी असे सगळ्यांना वाटते, त्याचप्रमाणे दिवसाचा शेवट हा देखील तितकाच समाधानाचा आणि प्रसन्न आठवणींचा असायला हवा. सूर्योदय ही नव्या दिवसाची उमेद असते, तर सूर्यास्त तो दिवस चांगला गेल्याचे समाधान. समुद्रातील रेती जशी हातातून निसटते तशी संध्याकाळ पटापट सरते, तरी थोड्याशा वेळात ही संध्याकाळ मनात घर करते. मित्रांनो, मी कधी कधी भेटत असतो अशाच भान हरपवून टाकणाऱ्या संध्याकाळला. तेव्हाचा अनुभव छोट्याशा कवितेतून मी आज सांगणार आहे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. संध्याकाळ ती वेडी हलकेच माझ्याजवळ आली. संध्याकाळ ती वेडी हलकेच माझ्याजवळ आली. भान माझे हरपून गेली, अवचितपणे माझी झाली. संध्याकाळ ती वेडी हलकेच माझ्याजवळ आली. भान माझे हरपून गेली, अवचितपणे माझी झाली. रणरणती उन्हे सरली, शीतल छाया बनून आली. रणरणती उन्हे सरली, शीतल छाया बनून आली. हवी हवीशी वाटत होती, ओली माया घेऊन आली. रणरणती उन्हे सरली, शीतल छाया बनून आली. हवी हवीशी वाटत होती, ओली माया घेऊन आली. माझ्याशी ती बोलली थोडं, मन आनंदात भिजून गेले. माझ्याशी ती बोलली थोडं, मन आनंदात भिजून गेले. तिच्या स्पर्शाने मी मोहरलो, स्वप्न डोळ्यात सजून गेले. माझ्याशी ती बोलली थोडं, मन आनंदात भिजून गेले. तिच्या स्पर्शाने मी मोहरलो, स्वप्न डोळ्यात सजून गेले. संध्याकाळ ती थोडाच वेळ माझ्यासोबत थांबून गेली. संध्याकाळ ती थोडाच वेळ माझ्यासोबत थांबून गेली. नकळत माझ्या मनात उतरून हृदयाशी नाते जोडून गेली. संध्याकाळ ती थोडाच वेळ माझ्यासोबत थांबून गेली. नकळत माझ्या मनात उतरून हृदयाशी नाते जोडून गेली.
संध्याकाळ ती वेडी हलकेच माझ्या जवळ आली, भान माझे हरपून गेली, अवचितपणे माझी झाली. संध्याकाळ ती वेडी हलकेच माझ्या जवळ आली, भान माझे हरपून गेली, अवचितपणे माझी झाली. भान माझे हरपून गेली, अवचितपणे माझी झाली. मित्रांनो, तुम्ही कधी भेटला आहात का अशा भान हरपून टाकणाऱ्या संध्याकाळला? तुमचा अनुभव काय होता? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.